गणपती बाप्पा
यावेळी मी राम मंदिर बनवलंय. याच्या आधी आपण गेल्या वेळेस केदारनाथ आणि जेजुरीगड, मरीन ड्राईव्ह असे वेगवेगळे दरवर्षी वेगवेगळे काहीतरी आपण लोकांना म्हणजे चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस आपण राम मंदिर केलंय, जेणेकरून आपल्या यावर्षी 2024 मध्ये 22 जानेवारीला राम मंदिरची प्रतिष्ठापना झाली. याची प्रतिकृती आपण यावर्षी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कर्जत तालुक्यातील आंत्रड नीड या गावातील पंढरीनाथ करडे यांच्याकडे गणेशोत्सवासाठी श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या प्रतिकृतीचं परिसरात कौतुक होत असून गणेश भक्तांमध्ये ती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये. गणेशोत्सव हा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर साता समुद्रापार देखील साजरा केला जातो, तोही जल्लोषात आणि उत्साहात. गणेशोत्सवात बाप्पा घरी येणार म्हणून आपल्या लाडक्या बाप्पासाठी सुंदर आरास केली जाते. कर्जत तालुक्यात आंत्रड नीड या गावात राहत असलेले पंढरीनाथ सदानंद करडे यांच्या घरी येणाऱ्या बाप्पासाठी पर्यावरणपूरक सजावट करण्याची परंपरा आजही टिकवली जाते. बाप्पाच्या सजावटीला त्यांच्याकडून विविध प्रतिकृती सजावट केली जाते. यंदा श्रीराम मंदिराचं निर्माण होऊन त्यात रामलल्लाची मूर्ती विराजमान करण्यात आली आहे. समस्त रामभक्तांसाठी ही श्रद्धेची बाजू असल्याने राम मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा निश्चय केला. यासाठी पंढरीनाथ करडे, चेतन दत्तात्रय विरले, विश्वास करडे, प्रेम भरत विरले, अमित राजेंद्र विरले हे ऑगस्ट महिन्यात कामाला लागले. पण मुद्दा होता की प्रतिकृती हुबेहूब साकारणार कशी, कारण कुणीच राम मंदिर पाहिलेलं नव्हतं. त्यात इंटरनेटवर सुरुवातीला बारकावे मिळतील असं छायाचित्रही उपलब्ध नव्हतं. मात्र अशातच त्यांना राम मंदिराच्या निमंत्रणाचं छायाचित्र मिळालं आणि सजावटीच्या कामाचा श्री गणेशा झाला. सर्वांनी अपार मेहनत घेऊन तब्बल 42 पुठ्ठे आणि गोंद वापरत 22 दिवसात ही प्रतिकृती पूर्ण केली. त्याला साजेशी रंगछटा देत त्यात लाईट्सचा वापर करण्यात आला. तर मंदिराच्या बाजूला गणेश मूर्ती विराजमान करण्यात आली आहे.
याच्यासाठी मेन म्हणजे आमचे भाऊजी आहेत चेतन विरले, त्यांचा मेन रोल आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आमचे दादा म्हणजे माझे भाऊ पंढरीनाथ करडे, त्यांना सहभागी करणे, प्रेम विरले, असे तिघे मिळून त्यांनी खूप मेहनत करून कलाकृतीने त्यांचं काम दाखवलं याच्यामध्ये आणि उत्तमरित्या असं सर्व लोकांचा प्रतिसाद येतो याच्यामागे, तुम्ही उत्तम काम केलेले आहे. याच्यामध्ये सर टोटल 42 पुठ्ठे लागलेत, कार्ड पेपरचे पुठ्ठे जाडवाले.
त्याच्यामध्ये आपल्याला बॉन्ड फक्त यूज केलेले आहे चिकटवण्यासाठी बस आणि पुठ्ठे. टोटल सर आम्ही 16 ऑगस्टपासून चालू केलं होतं, 22 दिवसात आमचं पूर्ण झाले सर्व. लोकांचा प्रतिसाद असा आहे सर की उत्तमरित्या तुम्ही गेलेले आहेत आणि लोकांना हे पण माहिती आहे आम्ही दरवर्षी काय ना काहीतरी नवीन घेऊन येत असतो मकराच्या स्वरूपात. तर यावर्षी आम्ही राम मंदिर हे केलेलं आहे, आमच्या गावातून चांगलं उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि बाहेरून पण चांगले आहे.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे. गणपती बाप्पा मोरया.